नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सकाळची वेळ आहे. सकाळची वेळ म्हणजे देवपूजा आणि घरामध्ये एकदम प्रसन्न वातावरण. देवपूजा केल्यानंतर घरातलं वातावरण कसं एकदम प्रसन्न होऊन जातं ना, हे काय माझ्या एकटीच्याच घरचं नाही, सगळ्यांच्या घरचंच असं वातावरण होऊन जातं. तर म्हणलं चला व्हिडिओची सुरुवात आपण आज ना देवपूजेपासूनच करूया. तसं तर माझं काम सकाळी लवकर होतं, 10 वाजेपर्यंत होतं, पण देवपूजा सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा करून घेते. कधी कधी टिफिन करायला उशीर झाला तर मग देवपूजा मागे राहते, 10 वाजेपर्यंत होते, पण मग बाकीचं उरकेपर्यंत टाईम लागतो आणि 10 10:30 वाजता मग घाई होते देवपूजा करायला. म्हणून सुरुवातीला उठलं ना पहिले अंघोळ वगैरे झाली की देवपूजा करून घेते. आता थंडी आहे आणि थंडीमध्ये ना खूप पालेभाज्या येतात, हिरव्या पालेभाज्या. तर जोपर्यंत सीझन आहे तोपर्यंत खाऊन घ्या, कारण नंतर उन्हाळा आला की आपल्याला पाला अजिबात दिसत नाही हिरवा, ना झाडावर ना भाजी विकत आणण्यासाठी काहीच नाही भेटत. तर रेयांशला ना बरेच दिवस झालं आप्पे खायचे होते आणि आमच्याकडे काय तांदूळ नव्हता आप्पे बनवण्यासाठी, म्हणजे जो इडली बनवतो ना तसा तांदूळ नव्हता, म्हणून रव्याचेच आप्पे बनवले. आता रव्याचे आप्पे कसे बनवायचे याची recipe मी तुम्हाला एकदम थोडक्यात सांगते. एकदम मस्त आणि खुसखुशीत होतात बरं का, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि एकदम झटपट होतात. तर मी एक वाटी फुल भरून रवा घेतला आणि त्याच्यामध्ये अर्धी अर्धी वाटी दही टाकलं आणि बॅटर आपल्याला जसं पाहिजे तसं त्याच्यामध्ये पाणी ॲड करून द्यायचं आणि अर्धा तास झाकून ठेवायचं. आता रवा हा फुगतो, जास्त असा मोठा होतो, फुलतो, त्याच्यामुळे ना ते पाणी सगळं घट्ट होऊन बसतं, त्याच्यामध्ये पाणी नंतर ॲड करायला लागतं. आपल्याला समजतंच ना की ते आपल्याला बॅटर कसं पाहिजे, त्याच्यानुसार नंतर पाणी ॲड करून घ्यायचं आणि आप्याला लागेल अशा प्रकारे आपण बॅटर तयार करून घ्यायचं. तर इथे बघा मस्त असं माझं बॅटर तयार झालेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये कांदा कोथिंबीर कट करून टाकलं आणि टोमॅटो तर नव्हतं, टोमॅटोसुद्धा खूप छान लागतं, पण आता सध्या खूप महाग येतात टोमॅटो, शक्यतो येतच नाहीत आणि आले तर भरपूर महाग असतात, त्याच्यामुळे मी काय टोमॅटो टाकलं नाही. तर आप्पे पात्राला तेल लावून घेतलं आणि त्याच्यामध्ये आप्पे टाकून घेतले. तर बघा व्हिडिओमध्ये खूप सुंदर असे आप्पे दिसत आहेत, एकदम तांदळाचे आप्पे असतात तसेच छान एकदम मस्त होऊन जातात आप्पे. तर झटपट recipe किंवा मुलांना अचानक आठवण झाली तर करण्यासाठी एकदम बेस्ट ऑप्शन आहे हा रव्याचे आप्पे. आणि इडलीसुद्धा खूप सुंदर होते बरं का, मी इडलीसुद्धा केलेली आहे. तर जेवढा आपल्याला तांदळाच्या आप्प्याला लागतो ना तेवढाच टाईम याला पण लागतो. आणि एकदम मी तर म्हणते तांदळाच्या आप्प्यापेक्षा ना ह्या रव्याच्या आप्प्याला खूप छान टेस्ट लागते, एकदा करून बघा.
तर इथे तुम्हाला दिसत आहेच व्हिडिओमध्ये किती सुंदर असे आप्पे एकदम तांदळाच्या आप्प्यासारखे बनलेले आहेत. सकाळची कामं जरा लवकर उरकून घेते, कारण मला एक नवीन गोष्ट ट्राय करायची आहे. ट्राय म्हणजे मी करतच आहे, पण तुमच्यासोबत शेअर पहिल्यांदा करते म्हणून एक छोटासा व्हिडिओ बनवला आहे रेडी रांगोळीचा. आता सध्या भरपूर ट्रेंडमध्ये आहे ती रेडी रांगोळी, तुमच्यासोबत शेअर करावी म्हणलं.
एवढे. 1 1 2 3 4 5 6 7 7 झाले.
किती द्यायचे टिफिनला? किती द्यायचे?
माझं काम सुरू असताना रेयांशमध्येच आला आणि त्याला आप्पे खूप आवडतात. तो आप्पे बघून खूप खुश झाला आणि फक्त पहिल्यांदाच आप्पे काढले होते आणि ते 7 झाले होते, तर तो तेच काउंट करून दाखवत होता.
प्रकारे मी हळदी कुंकवाचे करंड बनवलेले आहेत. याला अजून कटिंग करायचं आहे, पण हे संक्रांतीला ना एकदम मी ऑफरवरती ठेवणार आहे. हे कसं बनवायचं याचासुद्धा मी एक व्हिडिओ बनवणार आहे आणि अजून बऱ्याच डिझाईन्स तुम्हाला माझ्या चॅनलवरती बघायला मिळतील. तर त्यातल्या ना मी जेवढ्या बनवल्यात ना तर त्या मी तुम्हाला दाखवते. हे पान असतं ना खाऊचं पान, त्याची डिझाईन ते आता मी रेडी करणार आहे. आणि अजून नथ डिझाईन जी संक्रांतीसाठी खूप चालते तर तीसुद्धा आहे. ही बघा, ही डिझाईन आहे, त्याच्यावरती मी नथ काढून घेतलेली आहे आणि याचीसुद्धा मी रेडी करणार आहे. आणि ही आहे वेल, छोटासा बॉर्डर रांगोळी असते ना तशा टाईपची, आपण समईच्या भोवताली, ताटाच्या भोवताली ठेवू शकतो. व्यवस्थित दिसते का बघा. आणि आता ह्या रांगोळी रेडी करणार आहे आणि रेडी केल्यानंतर सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला. तर चला आपण रेडी रांगोळीसाठी.
रेडी रांगोळीसाठी ना जास्त साहित्य लागत नाही. मेन आहे ती OHP sheet, 175 मायक्रॉनची OHP sheet, जी इझिली स्टेशनरी शॉपमध्ये अवेलेबल होऊन जाते. आणि तुम्ही जर एखाद्या शहराच्या ठिकाणी असाल तर मग तर काहीच प्रॉब्लेम नाही. जर गावाकडच्या साईडला असाल तर मग ऑनलाईन तुम्ही मागवू शकता, कुठेही कोणत्याही ॲपवरती तुम्हाला मिळून जाईल. आता याचं मेजरमेंट कसं घ्यायचं ते सांगते. हे आहे मिश्रण फेविकॉल आणि पाण्याचं. तर 60% फेविकॉल आणि 40% पाणी असं ॲड करून हे मिश्रण तयार करून घ्यायचं. आता डिझाईनचं म्हणाला तर डिझाईन जर तुमचं ड्रॉइंग चांगलं असेल तर तुम्ही डिझाईन काढू शकता एकदम व्यवस्थित. छोटे छोटे ज्या गोष्टी असतात ना त्या ड्रॉ करून घेतल्या ना तर त्याची रांगोळी स्प्रेड करून घेतली, रांगोळी बनवल्यानंतर सुंदर दिसते. जर तुमची चित्रकला एकदमच म्हणजे तुम्हाला जमतच नाही आहे तर तुम्ही काय कराल, तर आपल्या ज्या डिझाईन असतात गुगलवरती त्याची प्रिंट काढून आणायची आणि त्या प्रिंटवरून OHP sheet ठेवायची आणि त्याच्यानंतर ट्रेस करून घ्यायचं, जसं परमनंट मार्करने ट्रेस करून घ्यायचं. त्याचासुद्धा एखादा मी व्हिडिओ बनवेल. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जशी पाहिजे तशी आपण डिझाईन बनवू शकतो.
आता हे विड्याचं पानाचं मी हळदी कुंकू बनवलं आहे, ते ना एकदम मी हाताने काढलेली आहे ड्रॉइंग आणि एकदम छान असे पानं दिसतात बरं का. आता मध्ये जे गोल सोडलेले आहेत ते हळदी आणि कुंकू याच्यासाठी सोडलेले आहेत. हे आपल्या म्हणजे आपल्या कल्पकतेनुसार आपण डिझाईन बनवू शकतो, पानांचे वेल बनवू शकतो किंवा आपण एखादी पूजा मांडलेली आहे त्याच्यासमोर लाईनने मांडून डिझाईन बनवू शकतो किंवा अजून आपल्याला जसं सुचतं किंवा आपल्याला असं वाटतं की वेगळी डिझाईन बनवू शकतो तशा प्रकारे डिझाईन बनवू शकतो. तर ना रांगोळी बनवताना दोन लेअर घ्यायची गरज आहे का, हा प्रश्न ना मला स्वतःला सुद्धा पडला होता, पण मी ट्राय करून बघितलं. दोन लेअर टाकलेले रांगोळीचे तर रांगोळी एकदम कडक बनून जाते आणि एकदम थिक असा जाडसर थर बसतो, त्याच्यामुळे रांगोळी दिसते छान पण जास्त दिवस टिकत नाही. आता हा सिंगल लेअरच आहे पण ही एकदम व्यवस्थित रांगोळी बसली आहे आणि एकदम फोल्डेबल रांगोळी बनलेली आहे. आणि मला तर नाही वाटत की रांगोळीला दुसरा लेअर द्यायची गरज आहे. आता मी थोडंसं उठून दिसावी रांगोळी म्हणून बॉर्डरसाठी हिरवा कलर वापरून पानाला बॉर्डर करून घेते हिरव्या रंगाची आणि मध्ये हळदी कुंकू. आणि त्याच्यामध्ये आपल्याला अजून आकर्षकता वाढवण्यासाठी ना ॲक्रॅलिक कलरचा वापर करायचा आहे. ॲक्रॅलिक कलरने ना बॉर्डर करून घ्यायची आहे. प्रत्येक ठिकाणी काळा कलर वापरावा असंच काही नाही, तुम्ही डार्क कलर वापरू शकता, म्हणजे येलो कलर वापरू शकता. मी इथे येलोच वापरणार आहे कारण पानाशी मिळता जुळता कलर हा पिवळ्या कलर पिवळाच आहे म्हणून. किंवा तुम्हाला असं वाटलं की एक मला ऑरेंज कलर द्यायचा आहे तर ते दिसू शकतं छान, पण प्रोफेशनल दिसण्यासाठी किंवा एकदम उठून आकर्षक दिसण्यासाठी मी तर म्हणते हिरव्यावर पिवळाच कलर वापरून पहा, एकदम छान दिसेल. आता सध्या संक्रांती किंवा हळदी कुंकवाचे कार्यक्रम सुरूच आहेत, तर या कार्यक्रमासाठी वाण देणं हे प्रथा बरीच ट्रेंडिंगमध्ये आहे. तर काय द्यावं हे जर तुमच्या डोक्यात येत नसेल तर ही आयडिया बेस्ट आहे. तुम्ही असे पान बनवून हळदी कुंकवाचे पान बनवून दोन दोन पान एक एक एका एका बायकांना दिले तर त्या एकदम आवडीने घेतील आणि त्यांना पण असं वेगळं काहीतरी वाटेल. कुठलीही पूजा असली तर आपण हे मांडू शकतो. तर बघा आहे की नाही सुंदर, एकदम झटपट आणि कधीही न पुसणारी रांगोळी तुमच्या समोर आहे. तर बनवायला थोडासा मेहनत घ्यावी लागते कारण फेविकॉल किंवा रांगोळी सुकायला आणि बॉर्डर करायला बराच एक तासाचा तरी अंतर ठेवावा लागतो, तर व्यवस्थित रांगोळी होते आणि ती जास्त दिवस टिकणारी होते. तर अशा प्रकारच्या ना मी बऱ्याच डिझाईन बनवल्या, नथ रांगोळी बनवली किंवा समईभोवतीची रांगोळी बनवली, दिवाळीमध्ये पंत्याच्या रांगोळी बनवल्या, गणपतीची रांगोळी बनवली, बॉर्डर रांगोळी आणि आता गुढीपाडवा येणार आहे त्याच्यासाठी सुद्धा मी रांगोळी बनवलेली आहे. आणि आता बऱ्याच ऑर्डरसुद्धा यायला लागलेल्या आहेत मला. तर चला भेटू नंतर, बाय.